मित्रांनो नमस्कार. थंडीचे दिवस आणि पक्षी निरीक्षण. या थंडीच्या दिवसामध्ये कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणावरून स्थलांतरित होऊन काही पक्षी येतात. काही स्थानिक असतात, काही स्थलांतरित होऊन या भागामध्ये येतात. सकाळी सकाळी लवकर घरापासून जवळ असलेल्या बेडगावच्या तलावावर किंवा धरणावर पक्षी निरीक्षणासाठी बाहेर पडलो. साधारणतः 6:30 6:45 वाजले होते. सूर्यप्रकाश नव्हता आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगेच्या पायथ्याला बेडगाव नावाचं एक गाव आहे. गाव खूप छान आहे. या बेडगावमध्येच सिक्रेट पॉईंट म्हणजे कोंडी आहे, ज्या कोंडीवरती पाण्याचे प्रवाह पडून खूप सुंदर असं नैसर्गिकरित्या तिथे घळई तयार झालेले आहेत आणि तेच पाणी खालच्या बाजूला येऊन एका ठिकाणी साठतं. तिथे ते पाणी अडवून गावातील लोकांना त्याच्या खालच्या बाजूला विहीर खोदल्या आणि त्या विहिरीमधनं पाणी त्यांना पिण्यासाठी वापरण्यात येतं. तर या सुंदर अशा तलावामध्ये गुलाबी रंगाचे आणि पांढऱ्या रंगाचे कमळाची फुलं आहेत. गुलाबी रंगाच्या या कमळाच्या फुलांनी पूर्ण हा तलाव हा भरून गेलेला असतो. ज्यावेळेस ही सकाळच्या प्रहारामध्ये फुलं फुलतात त्यावेळेस तो नजारा बघण्यासारखा असतो. अगदी डोळ्यात साठवण्यासारखा हा नजारा कॅमेऱ्यात कैद करताना खूप गंमत येते. सकाळच्या वेळेला पडलेल्या थंडीमुळे या पाण्याच्या पृष्ठभागावरून जी वाफ इकडून तिकडे फिरत असते त्या वाफेमध्ये या फुलांचं नैसर्गिक जे सौंदर्य आहे ना, ते अधिकच खुलून दिसतं. याच धरणामध्ये या कमळाच्या पानांनी एक पाण्यावरती एक पृष्ठभाग तयार केलेला आहे आणि त्या कमळाच्या पानामध्ये पोकळे असतात, त्यामुळे ती पानं या पाण्यावरती तरंगत असतात आणि या तरंगणाऱ्या पानावरती वेगवेगळे पक्षी या पाण्यामधील मासे असतील, जलचर असतील, कीटक असतील, हे खाण्यासाठी भरपूर प्रमाणात इथे येतात. आता काही स्थलांतरित पक्षी आहेत, जसे की वूड सँडपिपर किंवा ग्रीन सँडपिपर. हे स्थलांतरित पक्षी या पानांच्या पृष्ठभागावरून अगदी इकडून तिकडे उड्या मारत मारत छोटे छोटे कीटक पकडताना दिसून येतात. त्यानंतर पॉन्ड हिरॉन, ज्याला वंचक असं म्हटलं जातं, हे वंचक या पाण्यामधले कीटक खाण्यासाठी, या वनस्पतीचे कोंब खाण्यासाठी, मासे खाण्यासाठी या तलावामध्ये या कमळाच्या पानावरती दिसून येतात. पानकोंबडे आहेत किंवा कॉमन किंगफिशर, जो अगदी या तलावाच्या कडेला एखाद्या काठीवरती बसतो आणि त्या पाण्यामध्ये सूर मारून काहीतरी पकडतो आणि खातो. त्याच्या जोडीला या कमळांच्या पूर्ण फुलांचं मी शूटिंग करत असताना मला एक खूप सुंदर असं दृश्य दिसलं. Lesser_whistling duck, ज्याला मराठीमध्ये अडई किंवा मराल बदक या नावाने ओळखलं जातं. अतिशय देखणे बदक हे नर आणि मादी आणि त्याची तीन पिल्लं या कमळांच्या पानाच्या आतमध्ये असे काही लपून बसलेले होते की फक्त त्यांची चोच आणि डोकंच मला दिसत होतं. अगदी 1.5-2 तास बसल्यानंतर मी निघून जायच्या वेळेला अचानक जरा आवाज आला आवाज कशाचा आहे म्हणून मी कॅमेऱ्याच्या साहाय्याने झूम करून पाहिलं तर सुरेख अशी 3 पिल्लं आणि नर आणि मादी असे 5 जण त्या कमळांच्या पानांच्या मध्ये आणि फुलांच्या पूर्ण त्या भागामध्ये अगदी खूप सुंदर पद्धतीने बसलेले होते. खूप सुंदर असे हे पक्षी आपलं अस्तित्व आणखीन टिकून आहेत. साधारणतः बऱ्याच वेळेला पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे पक्षी एखाद्या पाणथळ जागेच्या शेजारी अंडी देतात. त्या अंड्यातनं 10 ते 12 पिल्लं बाहेर पडतात आणि या 10-12 पिल्लांना वाचवण्याचं किंवा ती पिल्लं जतन करण्याचं खूप मोठं काम या पक्ष्यांना करावं लागतं. ही पिल्लं बऱ्याच वेळेला स्थानिक रहिवासी जी लोक आहेत त्यांना ती दिसून येतात, आढळतात. कारण काय होतं की बऱ्याच वेळेला नर आणि मादी उडून जातात, परंतु त्या पिल्लांना न उडता आल्यामुळं ती पिल्लं इकडे तिकडे फिरत असतात आणि त्याच्यामुळं होतं काय की त्यातनं बरीच पिल्लं ही शिकारी पक्ष्यांच्या तावडीत सापडतात, काही कुत्र्यांच्या, भटक्या कुत्र्यांच्या तावडीत सापडतात. त्यामुळं त्यांचा रेशो हा जगण्याचा कमी आहे. त्यातनं ही 2-3 पिल्लं जी राहतात ती पुढे आपली जीवनक्रिया चालू ठेवतात. सकाळच्या सुंदर वातावरणामध्ये असे वेगवेगळे पक्षी मला टिपता आले आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून मला पोहोचवता आले. यापेक्षा आणखीन सुख काय असतं सांगा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटत जाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांना शेअर करत चला आणि नवनवीन पक्ष्यांची माहिती, नवीन नवीन पक्षी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी अशाच पद्धतीने करत राहील. तुर्तास मी या भागामध्ये या पक्ष्यांचा, या सुंदर अशा कमळांच्या फुलांचा आणि वातावरणाचा आनंद घेतो. Bye bye.